मागील काळामध्ये त्यांना सभापती पद सुद्धा जिल्हा परिषदेमध्ये मिळालं होतं, मात्र शेवटपर्यंत सभापती पद मिळाल्यानंतर खातं कुठलंही मिळालं नाही. याच्यात राजकारण झालं
खरं तर हा माझ्या मतदारसंघातील मतदारावरचा फार मोठा अन्याय आहे. मला सभापतीपद किंवा खातं वाटप जर झालं असतं निश्चितच मी माझ्या मतदारसंघामध्ये खूप मोठ्या प्रमाणात काम करू शकलो असतो.
तर विकासाची संधी खूप विकास आहे. बरोबर
परंतु लोकशाहीमध्ये असंही होऊ शकते. खरंच ही म्हणजे फार दुर्दैवाची गोष्ट आहे.
बरोबर
ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानिक अधिकार तुम्हा आम्हा सगळ्या लोकांनी दिले, ज्या बाबासाहेबांना लोकशाही प्रिय होती, लोकशाही मानणारे होते, त्याच बाबासाहेबांच्या नावावर जी सत्ता या ठिकाणी आहे त्या सत्तेतल्या लोकांनी लोकशाहीला मारून किंवा संविधानाच्या विरोधात काम करून माझ्यासारख्या एका सर्वसामान्य माणसाला ज्यांनी लोकमतातून किंवा ज्याला कायदेशीर पद्धतीने मी त्या ठिकाणी सभापती झालो होतो आणि असं असताना सुद्धा मला त्या ठिकाणी सभापतीपद देण्यात आलं नाही.
बरोबर हो, संविधान राईट हो.
त्यामुळे माझ्या मतदारसंघातील जनतेवर फार तो मोठा अन्याय झाला आणि मला जे काही सभापती माध्यमातून काम करायची होती ते मला त्या ठिकाणी मी करू शकलो.